Ganeshotsav ला सुरुवात झाली की त्याचबरोबर गौराईच्याही आगमनाची सुरुवात होते. गौराईला काही ठिकाणी महालक्ष्मी म्हटले जाते, तसेच गणेश गौरसुद्धा म्हटले जाते. काही ठिकाणी गौराई गणपतीची बहीण आहे, तर काही ठिकाणी गौराई गणपतीची आई मानली जाते. यामागे नक्की काय रहस्य आहे, सत्य काय आहे, या गौरीचं गणपतीशी काय नातं आहे आणि जर गौरी एकच आहे तर मग या दोन मूर्ती कशा? चला जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपतीला गौरीनंदन म्हणजे गौरीचा पुत्र, गौरीचा मुलगा, गौरीसूत म्हटलं जातं. याचा अर्थ हा की गौरी म्हणजे गणपतीची आई. माता पार्वती हे तिचं दुसरं नाव. माता पार्वती शिवाची शक्ती आणि गोऱ्या वर्णाची म्हणजे गौरी. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये एकूण 12 गौरींचा उल्लेख आहे. तर अग्निपुराणामध्ये गौरीचं सामूहिक पूजन केलं जातं आणि त्याला खूप महत्त्व आहे असं सांगितलं जातं. Ganeshotsav आच्या 10 दिवसाच्या काळात एकट्या गणपती बाप्पाचं पूजन न करता त्याच्यासोबत त्याच्या दोन्ही मातांचंही पूजन केलं जातं. जेव्हा गौराईचं आगमन होतं तेव्हा त्यांची पूजा होते, तेव्हा त्या एक नसून दोन असतात. गणपतीला द्वयमातुर म्हणजे दोन मातांचा पुत्र म्हटलं जातं. गणपतीची पहिली आई पार्वती, पार्वती म्हणजेच गौरी आणि दुसरी आई गंगा. आता ही गंगा दुसरी आई कशी, तर जेव्हा माता पार्वतीला पुत्रप्राप्ती हवी होती तेव्हा मातेने आपल्या अंगाला चंदन उटणे लावून त्याचा मळ काढायला सुरुवात केली आणि आपली मोठी बहीण गंगा हिचे पाणी लावले आणि तो मळ काढला आणि त्यापासून मूर्ती बनवून त्यात प्राण फुंकले. म्हणजे दोन देवींचा, माता पार्वती आणि माता गंगा यांचा अंश त्या मुलामध्ये होता. त्यामुळे माता गौरी आणि माता गंगा या दोन्ही गणपतीच्या माता आहेत. महालक्ष्मी सणाच्या वेळेस या दोन्ही मातांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हटलं जातं. यामध्ये ज्येष्ठा गौरी म्हणजे गंगा आणि कनिष्ठा गौरी पार्वती असे मानून त्यांचे आवाहन केले जाते आणि त्यांची स्थापना केली जाते. सोबत जे बाळ असतं ना ते म्हणजे विनायक. त्याला गणपती म्हणत नाही का, तर ज्या वेळेला देवी माताने त्याच्यामध्ये प्राण फुंकले होते तेव्हा त्याला त्यांनी विनायक हे नाव दिले होते. विनायक म्हणजे विना नायकाचा, म्हणजे पतीशिवाय जन्माला आलेला. जेव्हा त्याचे मस्तक उडवले गेले आणि त्याला हत्तीचे मस्तक लावले तेव्हा तो गजानन झाला आणि त्याला गणांचा अधिपती केले गेले, म्हणून तो प्रथम पूज्य गणपती झाला. असा तो गौराईच्या हातात असलेला बालक म्हणजे विनायक. आता जर या दोन्ही गौराई आहेत मग यांना महालक्ष्मी का म्हणतात? म्हणजे या गंगा आणि गौराई या ज्या बसवल्या जातात त्यांना महालक्ष्मी बसवल्या असं का म्हटलं जातं? तर महालक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि वैभव.
दोन्ही मातांनी गणपतीला जन्म देऊन एक प्रकारे समृद्धी आणि वैभव आणले आणि या जगामधून विघ्न काढून टाकून निर्विघ्नता निर्माण केली, म्हणून त्यांना महालक्ष्मी म्हटलं जातं. भाद्रपद महिन्यामध्ये गणपतीसोबत या महालक्ष्मीचं पूजन करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया हे व्रत करतात. हे व्रत 3 दिवसाचे असते. प्रत्येक ठिकाणानुसार हे व्रत वेगवेगळ्या प्रकारे केले जाते. देवीची वेगवेगळ्या प्रकारे पूजा अर्चना केली जाते, नैवेद्य दाखवला जातो. मूर्त्यांमध्ये सुद्धा बदल असतो. काही ठिकाणी धातूची मूर्ती असते, काही ठिकाणी मातीची प्रतिमा असते, काही ठिकाणी फक्त मुखवटे असतात, तर काही ठिकाणी देवी महालक्ष्मीचं चित्र कागदावर काढलं जातं आणि त्याचीच पूजा केली जाते. तर काही ठिकाणी नदीच्या काठाहून 5 लहान खडे आणले जातात आणि त्यांचं गौरी म्हणून पूजन केलं जातं. काही ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरण बसवली जाते आणि त्यावर गौरीचा मुखवटा ठेवून पूजा केली जाते. काही ठिकाणी सुवासिक फुलं येणाऱ्या वनस्पती ज्या आहेत त्यांची रोपं एकत्र बांधली जातात आणि प्रतिमा तयार केली जाते. त्यावर मातीचा मुखवटा चढवतात आणि या मूर्तीला साडी नेसवून अलंकाराने सजवतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये या गौरींचं अनुराधा नक्षत्रावर आगमन होतं. 3 दिवसांची ही पूजा असते. पहिल्या दिवशी देवी गौरीचं आवाहन केलं जातं आणि स्थापना केली जाते. दुसऱ्या दिवशी या गौराईला भोजन करवलं जातं आणि तिसऱ्या दिवशी या गौराईंचं विसर्जन केलं जातं. अशा प्रकारे हा उत्सव साजरा केला जातो. या गौराई आपल्या पुत्राला भेटायला येतात. तसेच असंही म्हटलं जातं की ही गौराई माहेरवाशीण आहे, म्हणून ती आपल्या माहेरी येते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंतही शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.